शिवाईनगर सार्वजनिक चैत्र नवरात्रोत्सव मंडळ व नटे प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित चैत्र नवरात्रोत्सवाच्या सातव्या दिवशी नटे प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री संदीपजी नटे यांच्याकडून माता की चौकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे श्री नरेशजी मस्के, मीनाक्षीजी शिंदे, संजयजी भोईर आदी मान्यवरांनी देवीचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी सर्व भक्तांनी माता की चौकीमध्ये भक्तिभावाने गरबा खेळून नाचून देवीला प्रसन्न केले.
नटे प्रतिष्ठान यांच्या वतीने या शिवाईनगर परिसरामध्ये चैत्र नवरात्र उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा होत असतो. गेली आठ वर्ष सातत्याने विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबर सामाजिक उपक्रम सुद्धा हे राबवत असतात. फक्त नऊ दिवसाकरता हा उत्सव नटे प्रतिष्ठानचा नसून वर्षभर सामाजिक उपक्रम राबवत असतात. या विभागामध्ये नटे प्रतिष्ठान आणि शिवसेनेच्या माध्यमातून लोकांना उपयोगी असे अनेक स्तुत्य उपक्रम राबवले जातात. त्यांना त्यांच्या पुढील कार्याकरता माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा.
नटे प्रतिष्ठान आयोजित चैत्र नवरात्र उत्सव, या चैत्र नवरात्र उत्सवाला मी आज भेट द्यायला आली आहे. गेली आठ वर्ष सातत्याने या कार्यक्रमाचं आयोजन, या देवीची स्थापना या विभागामध्ये होते आणि मला असं वाटतं लोकांचा असा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो, कारण सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याबरोबर ते विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना देखील बोलवत असतात इथे आणि चांगला असा लोकोपयोगी कार्यक्रम करत असतात. तर त्यांना माझ्याकडून भरपूर साऱ्या शुभेच्छा आहेत आणि त्यांची महिला आघाडीची टीम ही खूप सक्षमपणे इथे कार्य करते. मला असं वाटतं की संस्थापक कोणी असू दे, संस्थेचे जे पदाधिकारी असतात त्यांच्यामुळेच खऱ्या अर्थाने त्या संस्थेला योग्य तो मान सन्मान मिळत असतो. कारण राजा जरी एक असला तरी प्रजा असल्या तरच राजाच्या कार्याला महत्त्व असतं आणि त्या माध्यमातून ही महिला आघाडी पण सक्षमपणे त्यांच्या मागे काम करते. नटे प्रतिष्ठान गेली आठ वर्ष काम करतेच ह्या प्रभागामध्ये आणि हिरिहिरीने ह्या महिला आघाडी देखील त्यांच्याबरोबर सहभागी असतात. तर माझ्याकडून नटे प्रतिष्ठानला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.
नटे प्रतिष्ठानच्या वतीने संदीप नटे यांच्या माध्यमातून हा चैत्र नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम त्या ठिकाणी नियोजित केला जातो. गेल्या आठ वर्षापासून हा जो उत्सव त्या ठिकाणी चालू आहे, अतिशय उत्साहाने हा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो आणि मी प्रत्येक वर्षी येतो. त्या ह्याच्यामध्ये प्रत्येक वर्षी एक काहीतरी बदल त्या ठिकाणी असतो आणि देवीचं त्या ठिकाणी जे वरदान त्या ठिकाणी आहे त्या माध्यमातून आज होम हवन आणि सर्वच गोष्टी त्या ठिकाणी त्या ह्याच्यामध्ये चालतात आणि सर्व भक्तजन अतिशय चांगल्या उत्साहाने त्या ठिकाणी येतात आणि संदीप नटे आणि त्यांचे सर्व सहकार्य जे कार्यकारी मंडळ त्या ठिकाणी आहे त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून हा कार्यक्रम त्या ठिकाणी नियोजित केला. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच कार्यक्रम त्या ठिकाणी करत राहू असं मी संदीप नटेंना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगेन आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.